जिल्हा परिषदेच्या सभागृहात दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीची प्रक्रिया सुरू होताच सोमवारी मोठा गोंधळ उडाला. पहिल्याच दिवशी तब्बल 201 कर्मचाऱ्यांनी हजेरी लावल्याने पडताळणी पथकासमोर प्रश्नांचा भडीमार झाला. अपूर्ण माहिती, तांत्रिक त्रुटी आणि अपुरा नियोजनामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. जिल्हा प्रशासनाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागातील कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्यासाठी 5 पथके नेमली होती. मात्र एका दिवसात 8 पंचायत समित्यातील कर्मचारी बोलवल्याने सभागृहात प्रचंड गर्दी झाली. आर्णी, पुसद, महागाव, नेर, दरहवा, उमरखेड, झरी, जामणी आदी ठिकाणांहून कर्मचारी आले होते. अनेकांनी दिवसभर रांगेत उभे राहूनही पडताळणी पूर्ण करून घेता आली नाही. काही प्रमाणपत्रांमध्ये तांत्रिक चुका तर काही ठिकाणी अपूर्ण कागदपत्रे असल्याने पथकातील अधिकाऱ्यांना सतत स्पष्टीकरण द्यावे लागले. शिस्त राखणे कठीण झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली. विशेषतः बेसारर सारख्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना वेळेत अपॉइंटमेंट मिळाली नाही, त्यामुळे रोष निर्माण झाला. या गोंधळामुळे पुढील दिवसात प्रक्रिया ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने टप्प्याटप्प्याने पडताळणी करण्याचा निर्णय न घेतल्याने परिस्थिती बिघडली असा आरोप कर्मचाऱ्यांकडून होत आहे. ऑनलाईन पडताळणीसारखे पर्याय अंमलबजावणीची मागणी पुढे होत आहे. एकूणच दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीची सुरुवातच गोंधळात झाली. नियोजन शून्य पद्धती व प्रचंड गर्दी आणि अपूर्ण कागदपत्रे यामुळे पथकासमोर कर्मचाऱ्यांची दाणादाण झाली असून तातडीने सुधारणा न झाल्यास प्रक्रिया थांबवण्याची भीती आहे. maharashtratv24 करिता अक्रम देवान, यवतमाळ.